नमस्कार. यशवंत सूत्र संघटन मंत्र या यूट्यूब मालिकेच्या चौथ्या भागामध्ये आपलं स्वागत. एखाद्या छोट्या कार्यक्रमाच्या नियोजनापासून राष्ट्रीय समस्येविषयीच्या संबंधी वैचारिक भूमिका आणि धोरण यांच्या निश्चितीपर्यंतच्या निर्णयाची अतिशय शास्त्रशुद्ध प्रक्रिया परिषदेमध्ये विकसित होत गेली आणि कायम काळासाठी दृढमूलही होत गेली. घटनात्मक तरतुदीनुसार निर्वाचित पदाधिकारी म्हणजे अध्यक्ष, मंत्री, कार्यालय मंत्री, कोषाध्यक्ष इत्यादी आणि कार्यकारिणी ती अखिल भारतीय स्तरापासून शाखा स्तरापर्यंत यांच्या औपचारिक बैठकींबरोबरच नगर परिषद, संचालन समिती, विभागस्तरीय समिती, साधारणपणे विद्यापीठाशी समकक्ष असलेलं तीन चार जिल्ह्यांचं एक क्षेत्र याप्रमाणे अशा विविध बैठकींची रचना निर्माण केली गेली. या बैठकींच्या माध्यमातून सर्व निर्णय केले जाण्याची पद्धत अवलंबली जाऊ लागली. या बैठकींचं संचालन, त्यामध्ये उपस्थित सर्वांच्या त्यांच्या मतांचा समावेश करणारी चर्चा, सहमती साध्य करणारं वातावरण यासारख्या सर्व पैलूंचा सम्यक विचार प्राध्यापक यशवंतराव यांनी कार्यकर्त्यांच्यामध्ये रुजवला. अनौपचारिक चर्चा, संवाद, बैठकीतील अपेक्षित विषयांबाबतची पूर्वचर्चा आणि त्यातून निर्णयाच्या दिशेबाबतची स्थूल एकवाक्यता निर्माण करण्याची हातोटी त्यांच्या बोलण्यातून प्रत्ययाला येईल. एकूण वैचारिक धोरण आणि वेळोवेळी निर्माण होणाऱ्या विषय, समस्या यांच्याबाबत देशभरातील कार्यकर्त्यांची भूमिका स्थूल रूपाने समान असावी असं त्यांचं प्रतिपादन असे आणि तशी ती निर्माण व्हावी अशा परस्पर संवादाची प्रक्रिया त्यांनी संघटन व्यवहारामध्ये स्थिर केली. संघटनेची मजबूती, अभेद्यता तसंच एकदिलाने तिचा विकास करण्यासाठी केलेली वाटचाल या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी जाणतेपणाने संघटनेतही रुजवल्या आणि कार्यकर्त्यांच्या मनोभूमिकेत सुद्धा अधोरेखित केल्या. नित्यक्रियाशील, उपक्रमशील राहून संघटनेचा जिवंतपणा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह, ताजेपणा टिकून राहील असा त्यांचा कटाक्ष असे. परिषदेचे कार्यालय रोज ठराविक वेळ उघड राहील. तिथे कार्यकर्त्यांचा नित्य राबता राहील. तिथलं वातावरण हास्य विनोदाचं, खेळीमेळीचं, प्रसन्न, मैत्री निर्माण करणारं आणि सहज व्यवहारातून संघटनेची हेतुपूर्णता टिकवणारं असेल अशी अतिशय स्वस्थ परंपरा निर्माण केली गेली.
प्रत्येक बैठक तसंच कार्यक्रम ही कलाकृती असते अशा सूचक उद्गारातून त्यांनी नियोजन, हेतुपूर्णता आणि वैचारिक निष्ठा बळकट होईल असं मार्गदर्शन यशवंतरावांनी केलं. बैठकपूर्व चर्चा आणि बैठकीनंतरही रेंगाळणे याचा विशेष उल्लेख त्यांच्या गप्पा संवादांमध्ये असेच. बैठकपूर्व चर्चेतून बैठकीत ज्या विषयावर चर्चा व्हायची आहे त्याबाबतच्या अनौपचारिक गप्पांमुळे सहमती निर्माण होण्यास मदत होते. तसंच बैठक संपल्यानंतरही सहज गप्पा आणि एकत्र रेंगाळणं यातून निर्णयाच्या कार्यवाहीसाठीची तन्मयता निर्माण होते याच्या अनुभवाकडे ते कार्यकर्त्यांचं लक्ष वेधत. निर्णय प्रक्रियेच्या त्यांना अपेक्षित असलेल्या आणि आता परिषदेतही रुजून गेलेल्या पद्धतीचं वर्णन यशवंतराव अशा शब्दात करत की मते अनेक, निर्णय एक. मोजक्या पण समर्पक आणि खोलवरचा भावार्थ सहज समजेल अशा चपखल शब्दात संघटन सूत्र समजावून द्यावीत ती यशवंतराव केळकर यांनीच. अगदी छोट्याशा कार्यक्रमासाठी हॉल कोणता निवडावा, प्रमुख वक्ता पाहुणा कोणाला बोलवावं यासारख्या तुलनेने साध्या भासणाऱ्या आणि तांत्रिक स्वरूपाच्या तपशिलाबाबतही मतमतांतर तर असणारच. एकत्रित त्याविषयी चर्चा करताना प्रत्येकाने आपापलं मत मोकळेपणाने मांडावं, मांडायलाच हवं. त्या सर्व मतांबाबत साधक बाधक चर्चा सर्वांनी करावी, निर्णय सर्वांनी मिळूनच घ्यायचा. मात्र एकदा निर्णय झाला की तो सर्वांचा. ज्यांचे मत डावललं गेलं असेल त्यांचाही. याबाबतचं विवरण करताना यशवंतराव एक गमतीदार उदाहरण देत. अरे, लग्न करायचं ते कोणा एकाच व्यक्तीशी ना, ते ठरवताना मुलाच्या वा मुलीच्या समोर एकाहून अधिक प्रस्ताव असतातच, त्यातील एकाच व्यक्तीची निवड केली जाते. मग बाकीचे सगळेजण लग्न करण्यासाठी नालायक समजायचे का? कार्यक्रम विषयक निर्णय करताना कार्यक्रम आयोजनामागील हेतू काय, अपेक्षित संख्या आणि अन्य आवश्यक बाबींची सोय काय, येणारा एकूण खर्च किती असावा, त्याची तरतूद कशी होणार, अशा एक ना अनेक गोष्टींचा विचार करून त्या दृष्टीने निर्णय होणार. मग तो झाला की सर्वांनीच आपापली मते त्यात विरघळवून टाकायची आणि सारख्याच तन्मयतेने त्या निर्णयाची कार्यवाही करायची. कार्यकर्त्यांच्या मनात, व्यवहारात आणि विचारात सामूहिकतेचं, परस्पर पूरकतेचं तत्व असं बेमालूमपणे रुजवलं यशवंतराव केळकर यांनी. निर्णय प्रक्रिया अधिक समावेशक, तत्पर आणि निर्दोष व्हावी यासाठी बैठकींच्या रचनेत एक विशिष्ट पद्धत त्यांनी बसवली. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर टीम बैठकीची योजना.
शाखा स्तरापासून अखिल भारतीय स्तरापर्यंत ही टीमची रचना विकसित करण्यात आली. परिषद कामाचा हेतू, स्थानिक परिस्थिती, कार्यकर्ता समूहाची शक्ती इत्यादी पैलूंबाबत सामान्यपणे समान माहिती आणि जाणीव असणाऱ्या कार्यकर्त्यांची टीम उभी करणे आणि त्या टीमच्या नियमित बैठकींमधूनच संबंधित सर्व बाबींचा सखोल विचारविनिमय केला जावा, त्या विचारमंथनातून अपेक्षित निर्णयाची स्थूल दिशा विकसित व्हावी, तसंच कार्यकर्ता समूहाचा मनुष्यकेंद्री विचार केला जावा, जेणेकरून एकूण कार्यसिद्धी आणि त्यातील एकेका कार्यकर्त्याच्या सहभागाविषयीची समान समजूत निर्माण व्हावी, अशी व्यवस्था सुरू करण्याची, उभी करण्याची अतिशय स्वस्थ परंपरा सांघटनिक व्यवहारात स्थिर करण्याचा दृष्टिकोन त्यांनी विद्यार्थी परिषदेच्या संघटनेमध्ये बाणवला. या विशिष्ट पद्धतीने कामाविषयीची समग्र आणि समतोल विचार करण्याच्या बाबतीत यशवंतराव म्हणत, देश, काल, परिस्थिती आणि आपली शक्ती यांचा सविस्तर विचार करून आपले धोरण आखणे आणि कार्यक्रमाची योजना करणे हिताचे. याचे नेमके उदाहरण द्यायचे तर विद्यार्थी वर्गाचा सामाजिक सहभाग या भूमिकेचं देता येईल. महाविद्यालयीन विद्यार्थी हा उद्याचा नव्हे तर आजचा नागरिक आहे. एकूण व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनातील ताण, तणाव, संघर्ष, प्रश्न यांचा उपसर्ग तरुणपणाच्या उंबरठ्यापाशी पोचलेला विद्यार्थी समूहही अनुभवतो, भोगतो. त्यामुळे त्या ताण, तणाव आणि समस्यांवरील उपायांचा विचार आणि त्याच्या व्यवहारात त्याचीही भूमिका इतर नागरिकांइतकीच महत्त्वाची आणि सुसंगत असायला हवी. एका दृष्टीने एक जबाबदार नागरिक या नात्याने विद्यार्थी वर्गाची जडणघडण व्हावी आणि सार्वजनिक व्यवस्थेच्या संचालनात त्याचाही सहभाग घडून यावा. सामान्यपणे एकोणीसशे सत्तरपासून ही सहभागाची जाणीव विद्यार्थी वर्गात निर्माण होण्याच्या दृष्टीने सहभाग प्रशिक्षण शिबिरांची योजना परिषदेत केली जाऊ लागली. विद्यापीठाच्या प्रशासनात विद्यार्थी वर्गालाही प्रतिनिधित्व असायला हवे अशी मागणी परिषदेच्या व्यासपीठावरून आग्रहाने मांडली जाऊ लागली. तसंच मतदानाचा अधिकार तरुणांना अठराव्या वर्षी मिळायला हवा ही देखील मागणी परिषदेतर्फेच मांडण्यात येऊ लागली. विद्यापीठांमध्ये स्टुडंट काउन्सिलची रचना, विधिसभेत म्हणजे सिनेटमध्ये विद्यार्थी आणि पदवीधरांना सामावून घेतलं जाणं हे निर्णय पुढच्या काळात अधिकृतपणे राबवले जाऊ लागले. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आंतरराष्ट्रीय युवक वर्षाच्या निमित्ताने मतदानाच्या अधिकाराचे वय अठरावर आणण्याचा निर्णयही शासकीय पातळीवर घेतला गेला. नमस्कार.